नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या यूट्यूब चॅनलवरशी आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता माझ्या बाजूला आहेत बघा आपल्या मराठी समाज भगिनी भगिनी आहेत, ज्या गोव्याच्या राधिका शेट्ये बदलापूरला राहतात. त्यांनी आपल्याला एक दोन दिवसापूर्वी ऑर्डर दिली होती भीमसेन कापराची. हा अर्धा किलो कापूर घेऊन मी त्यांना द्यायला आलो आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपली जिथे ऑर्डर असते तिथे आपण प्रत्येक स्टेशनला जात असतो. तर त्यांना मी आता हे देण्यासाठी आलो आहे. तर त्याही एक उद्योजिका आहेत, व्यावसायिका आहेत. तर त्यांच्या व्यवसायाचं ते थोडक्यात तेच सांगतील तुम्हाला. त्या माझ्या ग्राहकांना तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्हीच सांगू शकता. तर तुमचं काय जॉब प्रोफाईल आहे किंवा तुम्ही काय करता सांगा.
नमस्कार, मी राधिका. मी ना नाईट क्रीम सेल करते. तर नाईट क्रीमचा म्हणजे उपयोग त्याचा की वांग, आता वांग प्रमाण पिगमेंटेशन वगैरे भरपूर वाढले ना, त्याच्यासाठी फार चांगला रिझल्ट आहे त्याचा. आणि आता बऱ्याच सावळ्या लोकांना असं वाटतं की बाबा मी पण गोरी राहिली असती तर किती चांगलं झालं असतं. तर ते लोकही म्हणजे एकदम छान गोरेपान होतात. रिझल्ट फारच छान आहे. माझ्याकडे भरपूर गिऱ्हाईक आहेत.
किती वर्ष झाले तुम्ही ही क्रीम सेल करताय?
मी आता कमीत कमी सात वर्ष झाली.
सात वर्ष. त्याच्यामध्ये तुमचे ग्राहकांचे अभिप्राय, फीडबॅक वगैरे कसे आहेत, काय आहेत?
हां, रेग्युलर. फार चांगले, हां, फार चांगला रिझल्ट आहे.
चांगले आहेत.
ते म्हणतात की बाबा तुझ्यामुळे, कारण डॉक्टरी उपयोग करून पण ते पिगमेंटेशन जात नाहीये, त्याच्यावरती काहीच औषध नाहीये, पण या क्रीमनी सगळं जातं.
साईड अच्छा, मग याच्यामध्ये या क्रीमवरती तुमच्या काही साईड इफेक्ट वगैरे नाही आहेत ना?
अजिबात नाही आहे, होममेड आहे, अजिबात साईड इफेक्ट नाही.
ओके. ह्याची सर्व्हिस तुम्ही कुठून ते कुठपर्यंत देता?
ऑल ऑफ इंडिया म्हटलं तरी चालेल, कारण कुरिअरने मी देते. ब- इथल्या बदलापूरच्या बदलापूरमध्ये मी स्वतः घरी जाऊन देते. बदलापूरच्या बाहेर असेल तर कुरिअर.
बघा, तुम्हाला जर त्या होममेडवाल्या अशा जर क्रीम जर हव्या असतील तर त्या बदलापूरमध्ये स्वतः जाऊन देतात. आणि बदलापूरच्या व्यतिरिक्त जो आपला मुंबई पट्टा आहे, महाराष्ट्र आहे, भारतभर आहे, तिथे त्या कुरिअर सेवेने पाठवतात. तर आपल्या ह्या व्यावसायिकांच्या जाहिराती आपल्या ह्या चॅनलमार्फत आपण करत असतो. तसे ते आज राधिका ताईंची केले. एकमेकांच्या जाहिराती करा, एकमेकांचं प्रमोशन करा, एकमेकांना मोठं करा, हाच आपला मोटो आहे. मी इतर व्यावसायिकांनाही तेच सांगतो की नुसतं आपल्या व्यवसायाचं बघू नका, तर तुमच्याबरोबर जे तुमचे इतर व्यावसायिक आहेत त्यांचंही तुम्ही स्टेटस ठेवायला शिका, त्यांचं फ्लायर घ्या, त्यांचं ते स्टेटसला ठेवा, इतर सोशल मीडियावरती प्रसिद्ध करा. आपण तर मोठे होतोय, पण आपल्या इतरांना पण आपण मोठं करू करण्याचा हातभार आपला हा लागला पाहिजे. काही तुमच्याही व्यवसायाला माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून शुभेच्छा. इथेच थांबतो, धन्यवाद. ताईंचा मी नाव, नंबर आणि त्यांचा फ्लायर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, व्हिडिओमध्ये ह्याला लावेन. तर thank you, धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.